आपण इयत्ता दहावी गणिताची बोर्ड परीक्षेप्रमाणे तयारी करून घेत आहोत. आजच्या लाईव्ह मध्ये आपण एक टिपिकल प्रश्न पाहणार आहोत. आई आणि मुलगा यांच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर 9:2 आहे. 12 वर्षानंतर हेच गुणोत्तर 12 जसे 5 होईल तर त्यांची सध्याची वये काढा. हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. अर्थात आई आणि मुलगा यांच्या वयाचं गुणोत्तर दिलं, आपल्याला या दोघांचीही वये घ्यायची आहे. आपल्याला लक्षात आलं असेल, हे दोन चलाचा वापर करायचा. दोन चलाचा वापर करायचा म्हणजे हे दोन चलातील रेषीय समीकरणावर आधारित प्रश्न आहे. हे मी असं का सांगितलं तर तुम्हाला माहित असेल, प्रश्नपत्रिका सोडवत असताना काही मुलांना हा प्रश्न कोणत्या धड्यावरचा आहे हे लक्षात येत नाही आणि म्हणून बऱ्याच वेळेस गोंधळ उडतो आणि प्रश्न सोडवताना येत असून सुद्धा चूक होते. मग हा प्रश्न आपल्याला समजला पाहिजे कोणत्या चॅप्टरवरचा आहे. तर या प्रश्नाची आपण ओळख तर केलेली आहे. हा प्रश्न कसा सोडवायचा हे पाहू. तत्पूर्वी आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर मग आपण स्टार्ट करूया हा प्रश्न. आई आणि मुलगा यांच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर 9:2 आहे. 12 वर्षानंतर हेच गुणोत्तर 12:5 होईल तर त्यांची सध्याची वये काढा. आपल्याला सध्याची वय माहित नाहीत, ती काढायची आहेत, पण सध्याच्या वयाचं गुणोत्तर मात्र दिलेलं आहे. मग आपण काय करू, अगोदर सध्यांचे वय माहित नसल्यामुळं गृहीत धरू. आईचं वय गृहीत धरायचं, मुलाचं वय गृहीत धरायचं आणि त्यांचं गुणोत्तर दिले 9:2 आहे, बरोबर. ही अट आपली पहिली आहे, याच्यानुसार एक समीकरण मिळेल. आपण सर्वप्रथम गृहीत धरूया, समजा आईचे सध्याचे वय बरोबर आहे x वर्ष आणि मुलाचे सध्याचे वय बरोबर आहे y वर्ष. आपण हे गृहीत धरलेलं आहे. आता याच्यात पहिली अट पहा, सध्याच्या वयाचे गुणोत्तर 9:2 आहे. ही आहे प्रश्नातील पहिली अट. म्हणून प्रश्नातील पहिल्या अटीनुसार एक समीकरण तयार करू. प्रश्नातील पहिल्या अटीनुसार प्रश्नामध्ये पहिली अट काय दिली की त्या सध्यांच्या वयाचं गुणोत्तर आई आणि मुलाचं, आईचं वय आहे एक्स, मुलाचं वय आहे वाय, हे गुणोत्तर किती दिलेलं आहे आपल्याला? 9:2 हे दिलेलं आहे. याचा अर्थ तुम्हाला लक्षात आला असेल, एक्स छेद वाय बरोबर आहे 9 छेद 2. तिरपा गुणाकार करा, 2x बरोबर आहे 9y आणि 2x वजा 9y बरोबर आहे 0. हे झालं आपलं पहिलं समीकरण. बघा किती सोपं आहे. पहिल्या अटीवरून आपण एक पहिलं समीकरण घेतलं. आता दुसरी अट बघायची, 12 वर्षानंतर, वर्षानंतर आणि वर्षापूर्वी हे दोन्ही कन्सेप्ट मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. वर्षानंतर म्हटलं की आजच्या वयामध्ये जेवढं वर्षानंतर तेवढं अंक मिळवायचा. आजच्या वयाच्या नंतर 5 वर्षानंतर म्हटल्याच्या नंतर आजच्या वयामध्ये 5 मिळवा. आजच्या वयानंतर 10 वर्षांना म्हटलं तर 10 त्याच्या आजच्या वयामध्ये मिळवायचं. पूर्वी म्हटलं तर वजा करायचं. मग आता हे 12 वर्षानंतर सांगितलंय म्हणून 12 वर्षानंतर आईचे वय काढता येतं, मुलाचे वय काढता येतं, कारण फक्त 12 त्याच्यात मिळवायचंय वर्षानंतर असल्यामुळं. वर्षापूर्वी असतं तर प्रत्येकाच्या सध्याच्या वयामधून काय वजा केलं असतं? 12 वजा केले असते. म्हणून आपण या ठिकाणी घेऊया 12 वर्षानंतर आईचे वय बरोबर आहे एक्स अधिक 12 वर्ष आणि 12 वर्षानंतर मुलाचे वय बरोबर आहे वाय अधिक 12 वर्ष. हे दोन्ही आपण काढलेलं आहे. आता प्रश्नातील दुसऱ्या अटीनुसार, प्रश्नातील दुसऱ्या अटीनुसार प्रश्नामध्ये दुसरी अट काय दिली की 12 वर्षानंतर हेच गुणोत्तर 12:5 होतं. मग आता आपण 12 वर्षानंतरचे वय काढलं, एक्स अधिक 12 वाय अधिक 12 बरोबर आहे 12:5. म्हणजे याला कसं लिहिता येतं? एक्स अधिक 12 छेद वाय अधिक 12 बरोबर आहे 12 छेद 5. बरोबर. याला तिरपा गुणाकार करा. 5 न कशाला गुणावं लागेल? एक्स अधिक 12 ला. आणि 12 न कशाला गुणावं लागेल? वाय अधिक 12 ला. गुणाकार करा. हे 5x 12 पंच 60, 12 वाय, 12 गुणिले 12 144, 5x वजा 12 वाय बरोबर आहे 144. हे अधिक 60 इकडे गेल्यानं काय होतील? वजा 60. अधिक 12 वाय इकडे आणले, अधिक 60 तिकडे ने. 5x वजा 12 वाय बरोबर आहे, याची वजाबाकी करा, 6 8 14 म्हणजे 84. हे झालं समीकरण नंबर 2.
आता समीकरण 1 आणि 2 हे एक सामायिक समीकरण आहेत. आपल्याला हे जर सोडवायचे असतील तर कोणत्या तरी एका चलाचे सहगुणक समान करावे लागतील. आपल्याला y या चलाचं निरसन करायचं असेल तर समीकरण 1 ला समीकरण 2 च्या y च्या सहगुणकाने गुणाकार करा आणि समीकरण 2 ला समीकरण 1 च्या y च्या सहगुणकाने गुणाकार करा. म्हणजे y चं जर निरसन करायचं असेल तर समीकरण 1 ला 12 ने आणि समीकरण 2 ला 9 ने गुणाकार करायचा. आणि आपण जर x चं निरसन करायचं ठरवलं तर समीकरण 1 ला 5 ने आणि समीकरण 2 ला 2 ने, बरोबर आहे. मग आता 12 आणि 9 पेक्षा 5 आणि 2 थोडे सोपे वाटतात, म्हणून आपण काय करू, समीकरण 1 ला 5 ने व समीकरण 2 ला 2 ने गुणून, कारण 12 आणि 5, 12 आणि 9 पेक्षा ह्या संख्या लहान आहेत, गुणाकार लहान होईल, म्हणजे आपलं कॉम्प्लिकेशन थोडस कमी होईल. 5 न गुणू, 5 दोन्ही 10 एक्स पहिल्या समीकरणाला गुणत आहोत, 5 9 45 वाय बरोबर आहे 0. हे झालं आपलं आता सध्याचं तिसरं. आणि समीकरण 2 ला 2 न गुणायचं, 5 दोन्ही 10 एक्स, त्याच्यानंतर 12 दोन्ही 24 वाय बरोबर आहे 84 ला सुद्धा 2 न गुणायचं, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 168. हे झालं समीकरण नंबर 4. आता समीकरण 3 आणि 4 याच्यामध्ये x चे सहगुणक दोन्हीही समान झालेले आहेत, याला कटवायचे आपल्याला, निरसन करायचे. मग हे दोन्हीचं चिन्ह समान आहे, चिन्ह समान असल्याच्या नंतर आपल्याला कटवता येत नाही. मग आता आपल्याला काय करावं लागेल, चिन्ह बदलावं लागेल. आणि चिन्ह बदलायचं असेल तर समीकरण 3 आणि 4 ची वजाबाकी करावी लागेल. तर वजाबाकी केल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे समीकरण 2 चे सर्व चिन्ह बदलतात, सर्व पदांचे चिन्ह बदलतात. म्हणून आपण काय करू, समीकरण 3 व 4 ची वजाबाकी करून समीकरण 3 आहे 10x वजा 45y बरोबर आहे 0. दुसरा आहे 10x वजा 24y बरोबर 168. वजाबाकीचं चिन्ह, हे वजा होईल, हे अधिक होईल आणि हे वजा होईल.
आता बघा, अधिक 10 एक्स वजा 10 एक्स कॅन्सल झाले, हे धन आणि ऋण वजाबाकी होईल. 4 1 5 आणि 2 आणि 2 4 म्हणजे 21, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा बरोबर आहे, हे वजा 168, म्हणून y बरोबर आहे किंवा 21 y बरोबर आहे 168, दोन्हीकडचं वजा वजा कॅन्सल झालं, म्हणून y बरोबर आहे 168 भागिले 21. Y बरोबर 21 न भाग द्या, किती होईल? 21 8, 21 1 21, 21 8, 8 1 8, 8 2 16, बरोबर आहे. Y बरोबर 8. आता y बरोबर 8 ही किंमत समीकरण नंबर 1, समीकरण नंबर 2, समीकरण नंबर 3 आणि समीकरण नंबर 4 या कुठल्याही समीकरणामध्ये आपल्याला ठेवता येते. पण आपल्याला माहित आहे की समीकरण नंबर 3 आणि समीकरण नंबर 4 हे मोठे असतात, कारण याचंच आपण गुणाकार करून केलेले समीकरण आहेत, म्हणजे यांचे अंक मोठे आहेत, याचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी अवघड जातं. म्हणून ही किंमत एक तर समीकरण 1 मध्ये ठेवा किंवा 2 मध्ये ठेवा. मग आपल्याला या ठिकाणी तुम्हाला लक्षात येत असेल 2 पेक्षा अजून एक इझी आहे, मग त्याच्यामध्ये ठेवा, कारण अजून कॅल्क्युलेशन कमी होतं. y बरोबर 8 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवून, समीकरण 1 आहे 2x वजा 9y बरोबर आहे 0. हे 2x ला 2x वजा 9 गुणिले y ची किंमत किती आहे 8 बरोबर आहे 0. 2x बरोबर 2x वजा 9 8 9 72 बरोबर आहे 0. 2x बरोबर आहे 72 आणि म्हणून x बरोबर आहे 72 भागिले 2 किती झाले 36. बेत्रिक 6 बेसक 12 म्हणजे x बरोबर किती झाले 36. आता x आणि y दोन्ही किमती मिळाल्या. मग आता काय आहे, आईचे सध्याचं वय x, x म्हणजे किती 36 वर्ष आणि मुलाचे आजचे वय y, y म्हणजे किती 8 वर्ष. म्हणून आपल्याला हे असं उत्तर लिहिता येतं. म्हणून या ठिकाणी लिहितो मी, ऍक्च्युअली खाली लिहायला पाहिजे आपण. म्हणून आईचे सध्याचे वय जे आपण x गृहीत धरलं होतं ती किंमत किती आली 36, 36 वर्ष. आणि मुलाचे सध्याचे वय आपण y गृहीत धरलं होतं, y ची किंमत किती आली 8, 8 वर्ष. हे झालं आपलं उत्तर. ओके, हे उत्तर आपण हे शेवटी या ठिकाणी लिहायचं आहे, आपल्याला दिसणार नाही म्हणून आपण हे असं लिहिलेलं आहे. तर बघा, हे अतिशय सोपे उदाहरण असतात, परंतु आपण याला थोडस लक्ष देत नाही आणि आपल्याला हे सोडवण्यासाठी थोडंसं परिश्रम घ्यावं लागतं असं वाटतं, कारण याच्यामध्ये समीकरण सोडवायचे असतात. पण आपण जर व्यवस्थित सोडवत गेलं प्रत्येक पायरी तर आपल्याला सोडवता येतात. आणि हे उदाहरण आहे 4 गुणाचं, म्हणजे आव्हानात्मक प्रश्न आहे. आव्हानात्मक प्रश्नाचं स्वरूप तुम्हाला माहीतच आहे. आपण असे कित्येक आव्हानात्मक प्रश्न लाईव्ह मध्ये घेतलेले आहेत, हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. आपण जर ते लाईव्हचे उदाहरण पाहिले नसतील तर सर्व पहा, कारण सर्व प्रश्न हे आव्हानात्मक प्रश्न आपण त्यामध्ये घेतलेले आहेत. आणि त्यामुळं सर्व जर तुम्ही लाईव्हचे प्रश्न उदाहरण पाहिलात तर तुम्हाला आव्हानात्मक प्रश्नाचं स्वरूप कसं असतं हे लक्षात येईल आणि तुम्हाला सर्व प्रश्नाची तयारी चांगल्या प्रकारची होईल. नमुना बोर्ड प्रश्नपत्रिका आपण 5 व्हिडिओमध्ये गणित भाग 1 आणि गणित भाग 2 चे घेतलेले आहेत, ते सुद्धा पाहून घ्या. त्यामध्ये मी प्रत्येक उदाहरणाला, प्रत्येक पायरीला मॉडेल आन्सर प्रमाणे कसे गुण दिले जातात हे मी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जुलै 2024 ची प्रश्नपत्रिका बोर्डाची ती सुद्धा आपण भाग 1 आणि भाग 2 याची सोडून घेतलेली आहे. ती सुद्धा आपण एक वेळेस पूर्णपणे व्हिडिओ कुठेही न स्किप करता पाहून घ्यावी, म्हणजे प्रत्येक उदाहरण हे कसं सोडवतात हे आपल्याला लक्षात असेल. तर यानंतरचा आपण पुढच्या भागामध्ये असेच काही प्रश्न घेऊन येऊ. त्यासाठी आपल्याला चॅनेलला सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्याला नोटिफिकेशन आपल्यापर्यंत ताबडतोब मिळेल. ठीक आहे, धन्यवाद.